नमस्कार, मी प्रमोद सस्ते. प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विषयावरती नेहमीच चर्चा करत असतो. काल संयुक्त बैठक फलटण आठवडा बाजार रविवारचा जो असतो त्यासाठी सर्व व्यापारी संघटना, शेतकरी, मुख्याधिकारी, प्रांत अधिकारी यांची एक संयुक्त बैठक झाली. या प्रश्नी प्रत्येकाने आपापली भूमिका तर मांडली, पण त्याच वेळेस मी या प्रश्नी सुरुवातीला ज्यावेळेस मी बातमी लावली होती दोन ते तीन महिन्यापूर्वी, त्यावेळी शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतल्या होत्या. मी व्यापाऱ्यांशी व्यवस्थितरित्या त्यांच्याशी पर्सनली जाऊन भेटून त्यांचे प्रश्न जाणून घेतले. व्यापारी वीस वीस वर्ष जर कर्जबाजारी असतील आणि शेतकऱ्यांच्या समस्या आजही तशाच असतील तर निश्चितपणे या लोकशाहीमध्ये राज्य शासनाची धोरणं, केंद्र शासनाची धोरणं किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांच्या भूमिका ह्या संशयास्पद ठरतात. लोकशाही जसजशी मजबूत व्हायला पाहिजे, काळानुरूप बदल झाला पाहिजे, परिपक्वता आली पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं की काळानुरूप त्याच्यामध्ये जे बदल स्वीकारायला हवे होते त्याच्यामध्ये ते तसे स्वीकारले गेलेले नाहीत. यामध्ये निश्चितपणे निश्चित जे प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर शिक्षण व्यवस्था ही खूप जबाबदार दिसते आणि या शिक्षण व्यवस्थेवरतीच एक भाष्य करण्याकरता हा आजचा व्हिडिओ आहे माझा. शिक्षण क्षेत्रामध्ये जे बदल आहेत ते बदल अलीकडच्या काळामध्ये झालेले तर आहेच, परंतु जागतिकीकरणाच्या वाऱ्यामध्ये नेमकं जागतिकीकरणाचे जे परिणाम आहेत ते आपल्याला जाणवतात की ऑनलाईन विक्रीमुळे जो स्थानिक व्यापारी आहे, स्थानिक विक्रेता आहे, त्याच्या मालाचा जो विक्रीचा दर आहे तो घटलेला आहे. म्हणजे ऑनलाईन विक्री जवळजवळ शंभर वस्तूपैकी साठ विक्री हे विक साठ वस्तू ह्या ऑनलाईन विक्री होताना दिसतात. मग ह्याचं गंभीर स्वरूप जे आहे ते निश्चितपणे रविवारचा जो आठवडी बाजार प्रश्न आहे त्याच्यामध्ये जाणवलं. मी स्पष्टपणे त्यामुळेच प्रांताधिकारी यांच्या कार्यालयात जी बैठक झाली तिथे मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. अनेकांना निश्चितपणे जागतिकीकरणाचा आणि फलटणच्या रविवारचा जो आठवडी बाजार आहे याचा काहीही संबंध नाही असं वाटत असलं तरी निश्चितपणे त्यासाठी मी जे मत मांडलेलं आहे त्याचं खूप महत्त्व आहे हे अनेकांनी काल मान्य केलं. मग शिक्षण क्षेत्रामध्ये नेमके बदल काय झाले पाहिजेत आणि जागतिकीकरण जे आहे ते कशा पद्धतीनं आज व्यापक स्वरूपात आपल्याकडे आलेलं आहे हे आपण पाहूया. लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांनी मुळात हा जो भाग आहे जागतिकीकरण जे झालेलं आहे ते नेमकं कशा पद्धतीनं झालेलं आहे ते समजून घेणं आवश्यक आहे आणि त्याचे जे परिणाम आहेत अगदी संभाव्य परिणाम, दुष्परिणाम, सकारात्मक, नकारात्मक याची माहिती घेणं लोकप्रतिनिधींना आवश्यक आहे आणि त्यानुसार लोकशाही जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये धोरणात्मक बदल जे स्वीकारले पाहिजेत त्यासाठी काम करणं आवश्यक आहे. जागतिकीकरणामुळे झालंय काय तर तंत्रज्ञान, अर्थव्यवस्था आणि नोकऱ्यांचे स्वरूप जे आहे ते झपाट्यानं बदलत आहे. म्हणजे प्रामुख्यानं जर बघितलं तर तंत्रज्ञान हे आत्मसात लोकप्रतिनिधी करणं आवश्यक आहे. अर्थव्यवस्थेची जाण असणं गरजेचं आहे आणि नोकऱ्या ज्या आहेत आज बेरोजगारीचा प्रश्न वाढल्यामुळेच फलटणचा रविवारी रविवारी भरणारा जो आठवडा बाजार आहे त्याच्यामध्ये उच्च शिक्षित तरुण हे भाजी विक्रीसाठी बसत असतात आणि त्यामुळेच भाजी विक्रेत्यांची संख्या ही झपाट्याने वाढलेली आहे.
पर परंतु जर शिक्षण क्षेत्र हा बदल सर्वसामान्य नागरिकांना संविधानिक लोकशाहीत सशक्त करण्यासाठी सक्षम करत नसेल तर लोकप्रतिनिधींनी राज्य आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून माध्यमातून काही महत्त्वाचे धोरणात्मक बदल जे आहेत ते करणं आवश्यक आहे. म्हणजे मला सांगावंसं वाटतं की परस्पर पूरक ही जी व्यवस्था आहे लोकशाही, त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधींचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. सर्वसामान्य नागरिक आणि शासकीय धोरणं यांचा योग्य समन्वय साधण्याची जबाबदारी ही लोकप्रतिनिधीची आहे. त्यामुळं जागतिकीकरणाच्या रेट्यामध्ये कुठेतरी मागासलेली ही व्यवस्था जी आहे ती आपल्याला प्रगत करण्याकरता लोकप्रतिनिधीशिवाय पर्याय नाही. नवनवीन तंत्रज्ञान जे आहे ते अलीकडच्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट होतं, परंतु जागतिकीकरणाचा जो रेटा आहे त्या रेट्यामध्ये आपण कुठे आहे? निश्चितपणे आपण अव्वल स्थानी नाही आहे. आणि त्याचं कारण ही शिक्षण व्यवस्था आहे. कारण आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये नवनवीन तंत्रज्ञानाचा अभ्यासक्रमामध्ये समावेश जो आहे तो स्पर्धेच्या युगामध्ये टिकणारा नाही. शिक्षण क्षेत्रात ए I technology म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, data science, cloud technology, cyber security यासारख्या कौशल्यांचा समावेश करण्यासाठी शालेय आणि महाविद्यालयीन अभ्यासक्रम जे आहेत ते अद्ययावत करणं गरजेचं आहे. आपल्याकडे जर पाहिलं तर दहावी बारावीनंतर ग्रॅज्युएशननंतर किंवा दहावी बारावी सायन्सनंतर आपण विद्यार्थी इंजिनिअरिंग, डॉक्टर्स अशा साईड निवडतो. परंतु हे जे तंत्रज्ञान आहे ते पाचवीपासूनच शिकवणं गरजेचं आहे आणि अभ्यासक्रमामध्ये अद्ययावत अभ्यासक्रम करून हे तंत्रज्ञान विद्यार्थ्यांना अगदी चौथी पाचवीपासून जर शिकवलं तर निश्चितपणे आपण काळाच्या स्पर्धेमध्ये टिकू शकतो. डिजिटल शिक्षण हब्स म्हणजे डिजिटल शिक्षणाचे जे हब्स आहेत ते प्रत्येक ग्रामीण पातळीवरती, शहरी पातळीवरती होणं गरजेचं आहे आणि व्हर्च्युअल लर्निंग प्लॅटफॉर्म तयार करण्यात करणं आवश्यक आहे. म्हणजे प्रत्यक्ष फिजिकली जाऊन वर्गामध्ये शिकणं आणि व्हर्च्युअल लर्निंग प्लॅटफॉर्म जे आहेत हे खूप जमीन आसमानाचा फरक आहे. ह्याच्यावरती कामसुद्धा करणं आवश्यक आहे. रोज रोजगाराभिमुख शिक्षण आणि व्यावसायिक प्रशिक्षण. अलीकडच्या काळामध्ये बेरोजगारी वाढण्याचं कारण जर बघितलं तर व्यवसायाभिमुख शिक्षणाचा अभाव होता. त्याच्यामध्ये अलीकडे बदल झालेले तर आहेच, परंतु व्यावसायिक प्रशिक्षण देणाऱ्या संस्था आपल्याकडे खूप कमी दिसतात. पारंपरिक शिक्षण ज्या शिक्षणाबरोबरच व्यावसायिक शिक्षण म्हणजे व्होकेशनल ट्रेनिंग हे बंधनकारक होणं गरजेचं आहे. लघु व मध्यम उद्योगासाठी आवश्यक कौशल्य प्रशिक्षण हे शाळामध्ये द्याणं गर दे देणं आवश्यक आहे. कारण प्रायोरिटीनं प्रायव्हेट सेक्टरमध्ये अशा पद्धतीचं शिक्षण देण्यासाठी टाळाटाळ होते, कारण त्यातनं खूप मोठा आर्थिक व्यवहार हा होताना दिसतो. ते आर्थिक व्यवहारासाठी शिक्षण पद्धती हे आपल्याकडं आज रुजू झालेलं जे धोरण आहे, म्हणजे पैशासाठीच सगळं हे मला वाटतं थोडंसं चुकतंय. आणि लघु आणि मध्यम उद्योग जे आहेत त्यांच्यासाठी आवश्यक कौशल प्रशिक्षण जे आहे ते शाळामध्येच देणं गरजेचं आहे. स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांशी सहकार्य करून इंटर्नशिप आणि अप्रेंटिसशिप प्रोग्राम हे सुरू असतात बऱ्यापैकी, परंतु त्याची व्याप्ती वाढवणं गरजेचं आहे. स्थानिक गरजा काय आणि जागतिक स्पर्धा काय यांचा समतोल कुठेही साधताना आजचं राजकीय इच्छाशक्ती, राज्य आणि केंद्र शासनाची धोरणं ही आपल्याला तुटपुंजी दिसतात. म्हणजे स्थानिक गरज असते वेगळी, धोरण वेगळं राबवलं जातं. त्यामुळंच साडेचारशेपेक्षा जास्त योजना ह्या राज्य शासनाच्या फेल गेलेल्या आहेत. आज बारा, आता अर्थसंकल्प अधिवेशनाचं सूप वाजलं, बारा बिल त्यांनी पास केलेले आहेत, परंतु त्याची उपयुक्तता, त्याची प्रॉडक्टिव्हिटी काय हे निश्चितपणे काळ ठरवेल. ग्रामीण आणि शहरी भागातील शिक्षण जी तफावत आहे ती भरून काढण्यासाठी तर तंत्रस्नेही शिक्षण जे आहे ते आपल्याकडे कोणी देताना दिसत नाही. स्थानिक कौशल्य आणि पारंपरिक व्यवसायासोबत जागतिक कौशल्यांचे एकत्र एकत्रीकरण होणं गरजेचं आहे. म्हणजे स्थानिक कौशल्य नेमकी काय, स्थानिक लोकांमध्ये नेमकं कुठल्या प्रकारचं कौशल्य आहे हेच माहीत नसतं आणि ते माहीत नसल्यामुळंच पारंपरिक व्यवसाय जो आहे त्याच्यासोबत जागतिक कौशल्य एकत्रीकरण करणं हे लोकप्रतिनिधीचं काम असतं, परंतु ह्याच्यामध्ये कुठेही कोऑर्डिनेशन नाही आहे. शिक्षण क्षेत्रासाठी अधिक भांडवल आणि संशोधनाला प्रोत्साहन, म्हणजे अनेक आपण अमेरिकेसारखा देश बघितला, आपण जवळजवळ जी डी पीच्या आपण सहा टक्के हिस्सा शिक्षण क्षेत्रात गुंतवण्याचा निर्णय घेणं गरजेचं असतं. अलीकडे जवळजवळ तिकडे संशोधनावरती एकूण शिक्षण क्षेत्रातील तरतुदीपैकी सत्तर ते ऐंशी टक्के हिस्सा जो संशोधनावरती खर्च करणारे अनेक देश आपण बघतो, तिकडे आपल्याकडे एकूण जी डी पीच्या सहा टक्केसुद्धा हिस्सा हा आपल्याकडे शिक्षण क्षेत्रावरती खर्च होताना दिसत नाही, म्हणजे गुंतवणूक त्याप्रमाणे होत नाही. स्टार्टअप्स आणि संशोधन प्रकल्पासाठी धोरणात्मक पाठबळ हे सुद्धा देणं गरजेचं आहे. संविधानिक मूल्य आणि लोकशाही शिक्षणाचा जो समावेश आहे तो सुद्धा महत्त्वाचा आहे.
सध्या उन्हाची तीव्र टंचाईमुळे.
लोकशाही लोकशाही संविधानिक हक्क आणि जबाबदाऱ्या किंवा नैतिक शिक्षण यावरती भर देणं विशेष गरजेचं आहे, कारण तरुणांमध्ये वाढती गुन्हेगारी, नैतिकतेचा अभाव, कौटुंबिक प्रश्न यामध्ये निश्चितपणे कौटुंबिक गुन्हेगारीसुद्धा अलीकडच्या काळामध्ये वाढते. त्यामुळं नैतिक शिक्षण हे गरजेचं आहे. संविधानिक हक्क कोणते आहेत याविषयी जागरूकता होण्यासाठी लोकशाहीत जबाबदाऱ्या कोणत्या यावरती शिक्षा शैक्षणिक भर जे आहे ते देणं आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना अनेकदा निर्णय प्रक्रियेत न सामावल्यामुळे शिक्षण व्यवस्थेचा ऱ्हास हा जाणवतो. विद्यार्थ्यांना निर्णय प्रक्रियेत सामील करण्यासाठी विद्यार्थी संसद, Model United Nations M U N यासारखे उपक्रम जे आहेत ते प्रोत्साहित करणं आवश्यक आहे. एकंदरीत शिक्षण क्षेत्रामधील खाजगीकरण आणि धोरणात्मक संल संलग्नता यावरती सुद्धा विशेष भर देणं आवश्यक आहे. खाजगी आणि सहकारी संस्थांमध्ये समतोल राखून शिक्षणावरचा नियंत्रण आणि ताण दूर करणं आवश्यक आहे. म्हणजे सहकार क्षेत्र क्षेत्राचा जो वापर आहे तो शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतो, हे सुद्धा आपण जाणून घेणं आवश्यक आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण सर्वांसाठी सुलभ होण्यासाठी धोरणात्मक सुधारणांची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. स्पर्धा परीक्षा आणि पारदर्शकता जी आहे ती वाढवणं गरजेचं आहे. आपण बघतो की स्पर्धा परीक्षामध्ये पारदर्शकता नसल्यामुळे तिकडे जाण्याचा जो ओढ आहे तो कमी आहे. विद्यार्थ्यांसाठी पारदर्शकता परीक्षा प्रणाली, सरकारी नोकर भरतीतील बदल आणि ए आय आधारित मूल्यमापन पद्धती ह्या स्वीकारणं गरजेचं आहे. अलीकडच्या काळामध्ये मूल्यमापन जे आहे ते मॅन्युअली होतं, पण ए आय टेक्नॉलॉजीद्वारे जर काही जे मूल्यमापनाचे जे निकष आहे त्याच्यामध्ये बदल करून ते निकष वापरून मूल्यमापन जर केलं तर निश्चितपणे पारदर्शकता वाढू शकते. शिष्यवृत्ती आणि आर्थिक मदतीच्या योजनांची अंमलबजावणीसुद्धा प्रभावीपणे होताना दिसत नाही, त्यावरती सुद्धा विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. एकंदरीत लोकशाही सक्षम करण्यासाठी शिक्षण क्षेत्रामध्ये तातडीने बदल, जेवढा वेळ जाईल तेवढं खूप मोठं नुकसान जे आहे ते कधीही न भरून येणारे नुकसान हे आपण बघू शकतो की पिढ्यानपिढ्याचं होतं. जेवढ्या लवकरात लवकर शक्य आहे तेवढे शिक्षण पद्धती पद्धतीमध्ये बदल होणं आवश्यक आहे. नवे धोरण विकसित करताना तंत्रज्ञान, स्थानिक गरजा स्थानिक गरजासुद्धा खूप महत्त्वाच्या लक्षात घेणं आवश्यक आहे. रोजगार अभिमुखता आणि संविधानिक मूल्य यांचा योग्य समतोल राखणं गरजेचं वाटतं. लोकप्रतिनिधी धोरणात्मक भूमिका बजावून शिक्षण व्यवस्थेला अधिक गतिमान व भविष्य काळासाठी सक्षम करू शकतात आणि ही जबाबदारी लोकप्रतिनिधींचीच आहे. परंतु त्या पात्रतेचे लोकप्रतिनिधी, ती प्रतिभा असणारे लोकप्रतिनिधी, ते तसे सक्षम आणि प्रगल्भ बुद्धिमत्तेचे लोकप्रतिनिधी हे निवडून जाणं आणि त्यांच्यामार्फत दूर दृष्टिकोन बाळगून शिक्षण व्यवस्थेमध्ये बदल होणं हे काळाची गरज आहे. निश्चितपणे फलटण रविवारचा जो आठवडी बाजार प्रश्न आहे तो जागतिक आहे हे आपण ह्या माध्यमातून बघू शकतो. आणि निश्चित लोकप्रतिनिधींची भूमिका ही किती गंभीर आहे, त्यांचा वेळ किती मौल्यवान आहे. आता अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये आपण बघितलं की दर तासाला कोट्यावधी रुपये ही संसद चालवण्याकरता खर्च होत असतो, जो आपल्या सर्वसामान्यांच्या खिशातून जात असतो. परंतु अनेक भरकवण्यामध्ये संसदेचा वेळ वाया घालवण्यासाठी नको नको असलेले जे मुद्दे आहेत, नको नको असलेल्या ज्या चर्चा आहेत त्या प्रामुख्याने आपल्याला झालेल्या पाहिल्या. म्हणजे ते प्रोडक्टिव्ह जे आहे लोकशाहीमध्ये काम होणं गरजेचं होतं, ते झालं नाही. मात्र सर्वसामान्यांच्या खिशावरती पुन्हा एकदा ताण, हे कितपत योग्य आहे हे प्रत्येक लोकप्रतिनिधींना विचार करणं गरजेचं आहे. जय शिवराय.